एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत काही दिवसांपूर्वी जेव्हा मला एस टी कर्मचाऱ्यांमधले काही आमचे सहकारी जेव्हा भेटले आणि त्यांनी मला या विषयाची माहिती दिली आणि जेव्हा मी या विभाग विभागाचे मंत्री सन्मान सरनाई साहेब यांच्याशी संपर्क साधला त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला म्हणजे महायुती सरकार जे काम करतं ते सर्वसाधारण माणसांसाठी सर्वसा सर्वसाधारण प्रश्नांसाठी किती जागरूक आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम <प्राथा> त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या दिल्या त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज पाच बसेस इकडे दिलेल्या आहेत त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्मान्य प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या तातडीने एका लोकप्रतिनिधीची दखल घेऊन त्यांनी आपल्यासाठी आज ह्या हो प्रसिद्स पाठवल्या खरोखरच त्यांचे आभार आहे कारण का हे महायुती सरकारमध्येच होऊ शकतं हे आपण वारंवार दाखवतो मागच्या चार पाच महिन्यापासून झाली लक्षात घ्या निलेश राणे जरी त्याला नाव लागलं असेल तरी त्याचं खर श्रेय हे सरकारला जातं हे कारण का आपण जे प्रस्ताव घेऊन जातो आपण जे विषय घेऊन जातो ते शासन दरबारी सोडवण्याची जबाबदारी तिकडच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांची असते मंत्र्यांची असते आणि त्या कामाची गंभीर दखल घेऊन ती कामं तळागाळापर्यंत उतरावी त्या त्या विषयाला उत्तर मिळावं यासाठी मंत्रालय स्तरावर महायुती सरकार जसं काम करतोय तसं त्याला तोड नाही असं मी जे काही डोळे देखत बघतोय खरोखरच मी तुम्हाला सांगतो अनेक सरकार आम्ही बघितले पण एवढं जागरूक सरकार महायुतीचं हे आप आपल्याला मिळालंय आपण खरोखरच नशीबवालोच आहोत की आपल्याला फक्त हाच विषय नाही असे अनेक विषय आपल्याला महायुती सरकार हे खाली तळागाळापर्यंत पाठवतंय यासाठी खरोखरच त्यांचे आभार हे सांगत असताना एस टीचे अनेक विषय आज दादासाहेब यांच्या मनोगतामध्ये त्यांनी मला सांगितले आणि मला सन्मान्य तेंडुलकर साहेबांनी हे पत्रही दिलेलं आहे मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सन्मान्य सरनाईक साहेबांच्या दालनामध्ये एक मिटिंग लावतो आहे आपले काही प्रमुख एस टीतले आणि आमचे काही सहकारी पक्षातले आणि युतीतले आपण सगळ्यांनी यावं <laughs> आणि त्या मिटिंगला हजेरी लावावी माहिती म्हणून अशी आपल्याला मी विनंती करणार आहे कारण का कुठलेच प्रश्न आपण जेव्हा शासन दरबारी नेतो तेव्हा आपण काय मांडतो हे जोपर्यंत मंत्रालय आणि त्या स्तरावर कळत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाही दादा साहिला आपण जे प्रश्न आज इकडे उपस्थित केले ह्या आग्राबद्दल जे काय केले कुठल्या सरकारमध्ये ह्याचं डेव्हलपमेंट झालं ह्याच्यामध्ये मी पडणार नाही मी कोणावर टीका करणार नाही काही झालं असेल तर आपण दुरुस्त करायचं दादासाहेब टीका करण्याचे दिवस गेले आपण कोणावर टीका करत बसायचं नाही आपल्याला लोकांनी निवडून दिलं <प्थाँगा> आपल्याला लोकांनी निवडून दिलंय म्हणून ह्याच्यात ज्या काही चुका असतील त्या, त्या सुधारण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि लोकांनी आपल्यावर दिली आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टी इकडे आपल्याला जाणवत आहेत की इकडे दुरुस्त झाल्या पाहिजे सगळ्या दुरुस्त होतील एवढेही आज मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो ह्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही कामाचा दर्जा कुठेही खाली यायला देणार नाही आणि जसं आपण बोललात की सिंधुदुर्गात किंवा राज्यात हा आगार हा एक नंबरवर हो असावा ते देण्याचा प्रयत्न आणि सगळं करू एवढे आज या व्यासपीठावरून आपल्याला सांगतो अनेक विषय ह्या शहराचे पण आहेत शहरामध्ये आगार आहे म्हणून काही शहराचे आपले अनेक इकडे सहकारी इकडे उभे आहेत त्यांनाही सांगतो हा आपला जो बाहेरचा रस्ता आहे तो आपल्या एम आय डी सीचा रस्ता जिथे संपतोय तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण बाराशे मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला ब्युटिफिकेशन करणार आहे कुठेही आज प्रभाव पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बाबतीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे यांच्या आर डीओ इकडचे हे आहेत काय म्हणतात ऑफिसर आहे त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे जे त्रिकोण आहे त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता जेव्हा आमची तेव्हा मिटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं ब्युटिफिकेशन बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती लायन्स क्लबची मागणी होती रोटरी क्लबची मागणी होती अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे एक भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा तोही आता त्याच्यावर काम करतो येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग पिंगोळीला जो रस्ता सरळ जातो काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड वाईडिंग काम व्हावं म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग इकडून जातो तो वेगळा आणि जो चिप आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वाइंडिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्यांना दिलेला आहे अभियंत्यांना सांगितलंय आहे लवकरात लवकर रोड वाइंडिंग तिकडे कसं होईल ह्याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत म्हणजे पिंगुळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो तिकडची जी तुकार आहेत त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊ त्यांना योग्य तो मोबांधा देऊ तोही रोड वाईटिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे असे अनेक विषय शहरामध्ये आपण एकवीसव्या शतकात राहतो त्या शहरामध्ये ते शहर एकवीसव्या शतकात दिसलं पाहिजे याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय आपण जे आजपर्यंत सहकार्य दिलं ते मनापासून आपले आभार व्यक्त करतो असं सहकार्य आपण ठेवा आणि कुठलेही प्रश्न कुठलेही प्रश्न आपण माझ्याकडे जे घेऊन या हे शंभर टक्के प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आमदार म्हणून मी दुःखी